Icon star Allu अर्जुनच्या pushpa the रूलने अख्खं मार्केट खाल्लंय. झुकेगा नहीं साला ते फायर नहीं वाईल्ड फायर है मैं हे पुष्पाचे डायलॉग सगळ्यांच्या डोक्यात फिट बसलेलेच आहेत. pushpa two सध्या बॉक्स ऑफिसवर काय धुमाकूळ घालतोय हे सगळ्यांनाच माहितीये. पण हा पुष्पा नेमका आहे तरी कोण, हा प्रश्न सगळ्यांना पडलाय आणि खास करून मराठी प्रेक्षकांना तर पडलाच आहे. तर या पुष्पाचं मूळ नाव पुष्पराज मोल्लेट्टी म्हणजे तेलुगू. मग हा पुष्पा मराठी कसा? याचं कारण म्हणजे पुष्पाचे अर्धे अधिक डायलॉग्स मराठीमध्येच आहेत. ए गा रे सगळे, ए गाना ऐकलं नाही का, असे भरमसाठ मराठी डायलॉग्स पुष्पाच्या तोंडी आहेत. पण याच्या मागचा मेन फॅक्टर म्हणजे आपला मराठमोळा shreyas talpade. सगळ्यांनाच माहिती आहे की पुष्पाला हिंदी डबचा आवाज श्रेयसने दिलाय, पण हा आवाज आणि तेलुगू पुष्पाला मराठी कॅरेक्टर दाखवण्यामागची स्टोरी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. मुळात pushpa the rise या पहिल्या पार्टलाच प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं होतं. त्यावेळी श्रेयस तळपदेचा पुष्पाला दिलेला भारदस्त आवाज प्रेक्षकांच्या पसंतीस पडला होता. पण कोविडचा काळ असल्यामुळे पुष्पा तितकी कमाई करू शकला नाही. पण त्याने एक कल्ट स्टेटस निर्माण केलं, ज्यामुळे प्रेक्षक दुसऱ्या भागाची आतुरतेने वाट पाहायला लागले. आणि दुसऱ्या भागात पुष्पा बॉक्स ऑफिसवर सुनामी, वादळ सगळं घेऊन आला. आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड्स त्याने मोडले. इतकंच काय तर मराठी पुष्पा प्रेक्षकांना प्रचंड आवडला. जो स्वॅग श्रेयसने पुष्पाच्या आवाजासाठी कायम ठेवला होता तोच स्वॅग आणि मसाला इथेही ठेवला, ज्यामुळे pushpa the रूलचेही डायलॉग लोकांच्या डोक्यात बसलेत. पण एक पाहायचं झालं तर पहिल्या पार्टमध्ये पुष्पाच्या तोंडी जितके मराठी डायलॉग्स नव्हते त्यापेक्षा जास्त मराठी भाषा पुष्पाच्या दुसऱ्या पार्टमध्ये. काय शिंदे काका कसे आहात, यापासून श्रीवल्लीला सतत बायको बायको बोलणं, यातच पुष्पाचा मराठी तडका उठून दिसतो. आणि यामागचा डबिंग सूत्रधार आहे आपला shreyas talpade. जितकी चर्चा allu अर्जुनची झाली तितकीच चर्चा श्रेयसच्या आवाजाची झाली. या पुष्पाच्या पर्सनॅलिटीला सूट होईल असा आवाज श्रेयसने अक्षरशः तोंडात कापसाचा बोळा कोंबून दिलाय. मराठी टच या मूवीला कसा आला याबाबत एक किस्सा श्रेयसने मध्यंतरी सांगितला होता. या पुष्पाच्या आधी श्रेयसने पहिल्यांदाच the lion king चित्रपटामध्ये टिमोन या कॅरेक्टरला आवाज दिला होता. त्यानंतर श्रेयसला थेट अल्लू अर्जुनच्या pushpa the rise या मूवीला आवाज देण्यासाठी विचारणा करण्यात आली. याच्या डबिंगसाठी त्याला हैदराबादला बोलावलं होतं. आधी त्याने तेलुगू भाषेत पूर्ण मूवी पाहून घेतला, त्यानंतर डबिंग सुरू झालं. या डबिंगच्या दरम्यान तो अधूनमधून मराठीत चर्चा करायचा. त्यामुळे डिरेक्टर सुकुमारने पुष्पाचे काही डायलॉग्स मराठीत ठेवले तर असं सुचवलं आणि तेलुगू पुष्पाचा मराठी पुष्पा झाला. आणि इथूनच पुष्पाच्या पहिल्या आणि दुसऱ्या पार्टला मराठी टच मिळाला.
आपण पाहिलं असेल की पुष्पाच्याही आधी अनेक साऊथच्या चित्रपटांमध्ये मराठी डायलॉग्सचा वापर होत आलाय. त्यामुळे मराठी ऑडियन्स खेचण्यासाठी हे मराठी संवाद वापरले असावेत हे तर नक्कीच आहे. पण दुसरी गोष्ट म्हणजे पुष्पा जरी मराठी दाखवला असला तरी त्यामुळे मराठी चित्रपटांना थिएटर मिळणं कठीण होऊन बसलेलं आणि याचा अनेक ठिकाणी विरोध देखील झाला. याबाबत आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दोन चित्रपटांमध्ये अल्लू अर्जुनला आवाज देऊन श्रेयसने जगभर पोहोचवलं, मात्र अजूनही या दोघांची भेट सुद्धा झाली नाही आणि बोलणं सुद्धा झालं नाहीये. त्याचबरोबर वैयक्तिकरित्या अल्लू अर्जुनकडून श्रेयसला कसलीही प्रतिक्रिया मिळालेली नाही असं खुद्द श्रेयसने सांगितलंय. केवळ एकदा माध्यमांसमोर अल्लू अर्जुनने हिंदी डबिंगची प्रशंसा केली होती. आता या डबिंगसाठी श्रेयसने मानधन किती घेतलं याचा खुलासा अजूनही झालेला नाही. पण आता Pushpa three the rampage या आगामी पार्टसाठी श्रेयस किती मार्केट खाणार याचीच सर्व मराठी आणि हिंदी रसिकांना उत्सुकता लागली आहे. मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.